Narendra Modi हे 2014 साली पंतप्रधान झाले, पण त्यानंतर आजपर्यंत त्यांनी संघ कार्यालयाला भेट दिली नव्हती. यावरून अनेक प्रश्नचिन्ह निर्माण होत होते. त्याचबरोबर संघचालक मोहन भागवत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच संघामध्ये कुठलंही अनबन होतं की काय असं देखील बोललं जात होतं. लोकसभा आणि विधानसभा काळात पंतप्रधानांनी विदर्भात आणि नागपूरलाही भेट दिली. 8 एप्रिल 2024 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे लोकसभा उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रचाराकरिता नागपूरला उतरून चंद्रपूरकडे रवाना झाले. त्यानंतर महाटेक आणि अमरावती परिसरातही त्यांनी सभा घेतल्या. ते मुक्कामी देखील नागपूरला थांबले होते, पण तरी देखील त्यांनी संघ कार्यालयाला भेट दिली नव्हती. या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून अनेक राजकीय विश्लेषक आणि पत्रकार तसेच राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं होतं. पण आज ही चर्चा कुठेतरी थांबेल असं चित्र स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी निर्माण केलं आहे. आज डॉक्टर हेडगेवार यांची जयंती, त्याचबरोबर संघाला आज तब्बल 100 वर्ष पूर्ण झाले आहेत. याच पार्श्वभूमीवरती पंतप्रधानांनी नागपूर येथील संघ कार्यालयाला भेट दिली आणि त्याचबरोबर त्यांच्यासह सरसंघचालक मोहन भागवत हे देखील पाहायला मिळाले. कालपर्यंत नरेंद्र मोदी आणि मोहन भागवत एकत्र येतील का हा प्रश्न देखील सगळ्यांना पडला होता. असं असताना आज मोहन भागवत हे नरेंद्र मोदी यांच्यासोबत पाहायला मिळाले. आजच्या भेटीमध्ये विशेष म्हणजे भाजपाच्या राष्ट्रीय अध्यक्षाची निवड होण्याची पण चर्चा या ठिकाणी होणार आहे. राष्ट्रीय अध्यक्षांची निवड करत असताना तो व्यक्ती हा संघाचा आणि पंतप्रधानाच्या मधील दुवा ठरेल अशाच व्यक्तीची निवड यामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून केली जाऊ शकते. पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रेशीमबागेला भेट का दिली आणि त्याचं उत्तर अद्यापही गुलदस्त्यातच आहे. त्याचबरोबर निवडणूक काळात पंतप्रधान बऱ्याच वेळा नागपूरला गेले, पण त्यांनी संघ कार्यालयाला भेट का नाही दिली या प्रश्नाचं उत्तरही कुणाला मिळालं नाही. खरं तर संघाने विधानसभा निवडणुकामध्ये प्रचंड मेहनत घेऊन भाजपाला महाविजय मिळवून दिला. त्यामुळे संघ परिवाराचे महत्त्व आता वाढलं आहे. त्यामुळेच आज हा दौरा चर्चेचा विषय ठरला आहे.